INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात तथा परदेशात देखील अनेक ठिकाणी अतिशय भक्तिभावाने तथा उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जाणारा सण म्हणजे हिंदू तसेच सनातनी धर्मात आदिशक्ती आदिमाया दुर्गा माता ते तुळजाभवानी अशा तब्बल 9 शक्तिपीठ देवींचा जागरूपी पर्व म्हणजे नवरात्री उत्सव. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून सदर भव्य दिव्य अशा नवरात्र उत्सवाच्या आयोजनाची परंपरा कायम राखीत सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील कानसई विभागाचे शिवसेना विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर तसेच माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या माध्यमातून एमपी गेट परिसरात भव्य दिव्य अशा नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. चंद्रकांत भोईर तसेच ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर आदी भोईर दाम्पत्यांच्या माध्यमातून आदिशक्ती आदिमाया दुर्गा मातेची प्राण प्रतिष्ठापना सोहळा, विधिवत होम हवन, अभिषेक, महाआरती, महाभंडारा अशा धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रमांचे तसेच प्रामुख्याने महामाया आदिशक्ती दुर्गा मातेच्या जागरण कार्यक्रमांतर्गत अतिशय भव्य दिव्य अशा गर्भोत्सव कार्यक्रमाचे आयोजन देखील गत 9 दिवस आयोजित करण्यात आलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आले होते. शिवसेनेच्या माध्यमातून चंद्रकांत भोईर तसेच ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर आदी भोईर दाम्पत्यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा दांडिया रास तथा गर्भोत्सव कार्यक्रमाला प्रभागातील नागरिकांनी विशेषतः महिला, माता भगिनी तसेच लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात विशेष उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. भोईर दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा नवरात्र उत्सव कार्यक्रमाला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे आदी मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. चंद्रकांत भोईर तसेच ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या माध्यमातून सदर गर्भोत्सव कार्यक्रमांतर्गत विशेष निमंत्रित असणाऱ्या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांचा शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी भोईर दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा नवरात्र दांडिया उत्सवाला लाभलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल भोईर दाम्पत्याचे विशेष कौतुक केले. तसेच सदर नवरात्रोत्सव कार्यक्रमांतर्गत शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा विभाग प्रमुख रवींद्र पाटील तथा अनेक मान्यवरांचा भोईर परिवाराच्या माध्यमातून शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर भव्य दिव्य अशा नवरात्रोत्सवाचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर तथा माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांनी सर्व भक्तांना पवित्र मंगलमय अशा नवरात्रोत्सवाच्या तसेच आगामी येणाऱ्या दसरा सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच हिंदुत्वाचे जागर तथा अशा व इतर अनेक धार्मिक सण तथा उत्सवाची महत्व तथा पवित्रता जपत शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आदेशान्वये तसेच लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक धार्मिक आध्यात्मिक सण शिवसेनेच्या माध्यमातून निरंतर सुरू ठेवण्याचा मानस देखील यावेळेस शिवसेना विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर तसेच माजी नगरसेविका ज्योत्स्नाचंद्रकांत भोईर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
शिवसेनेचे नेतृत्व करणारे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने व लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही हे उपक्रम राबवतच असतो. तसेच इथले लाडके आमदार बालाजी किणीकर व आमचे सहकारी व आम्ही यांच्या या माध्यमातून नेहमी 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम व इतर कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये फॅन्सी ड्रेस असो या कलाकृती असो, कुठली भजन, असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम केले जातात. पावसाचा जोर तर चालूच होता, तरी लोक म्हणजे दांडिया रास खेळणारी जी पब्लिक आहे ती भर पावसामध्ये नाचतात आणि आम्ही त्यांच्यासाठी नाचण्यासाठी चांगलं आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांची सेफ्टी पण केलेली आहे. त्याचप्रमाणे रोज आम्ही 12 बक्षिसं देतो. या आज खास लहान मुलांना 100 बक्षिसं काढलेत. त्याचे प्रत्येक लहान मुलं जो खेळेल त्याला आम्ही जो सहभागी होईल त्याला आम्ही बक्षीस देणार आहे आणि इतर 12 बक्षिसं पण आम्ही देणार आहे त्या पब्लिकसाठी. त्याच्यात काल खासदार आले, त्यामुळे गरबा नाचवाल्यांचा अजून उत्साह वाढला आहे. खूप गर्दी होते आणि इथे जास्त करून लेडीजचा सहभाग जास्त असतो. 90% लेडीज आणि 10% फक्त पुरुष असतात, खूप एन्जॉय करतात, एक मन मोकळेपणाने नाचतात. इथे कुठल्या प्रकारचा बाकी हे केला नाही जात, त्यामुळं पब्लिक खुश आहे. ते गेले आमचे 13-14 वर्ष झाली इथून आमचा प्रोग्राम चालू आहे आणि कधी मध्ये खंत पडलेली नाही आणि कुठेही कधी गालबोट झाले असं आम्ही गरब्यामध्ये कधी कुठे घडलेले नाही घटना. माझ्या परिवाराकडून आणि शिवसेनेच्या माध्यमातून सर्वांना नवरात्राच्या व येणाऱ्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.